विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या नवीन भागामध्ये आपल्याला पाहायचंय अपूर्णांकाचा गुणाकार. अपूर्णांकाचा गुणाकार Multiplication त्याला म्हणायचं. बघा आता काय या ठिकाणी नीट लक्षात घ्या. पहिले चार गणित तुमच्या समोर मांडलेले आहेत. आपण मागच्या भागामध्ये पाहिलं होतं छेद सारखे करायचे. कशामध्ये छेद सारखे करायचे? तर बेरीज आणि वजाबाकी असताना या दोन क्रिया करत असताना छेद सारखे करायचे. गुणाकारमध्ये गुणाकार करत असताना छेद सारखे करण्याची काही गरज नाहीये. बघा आता या ठिकाणी पहिल्यांदा भागाकाराचं चिन्ह काढायचं. 3 गुणिले 7, 5 गुणिले 8 मांडून घ्यायचं. 7 त्रिक 21, 8 पंचे 40, झालं गणित. इतका सोपं गणित आहे. आता सांगा बरं इथं काय होणार? तर 6 गुणिले 2, 7 गुणिले 5, 6चा पाढा म्हणायचा, कुठपर्यंत म्हणायचा? 6 दुने 12, 7 5 35, झालं गणित. तिसरं गणित बघा, तुम्ही प्रयत्न करा, जमतंय का? अरे वा, बघा 4 गुणिले 2, 11 गुणिले 7, काय आला आता या ठिकाणी? 4 दुने 8, 11 7 77. आणि शेवटचं गणित यामध्ये 4 नंबरचं गणित, 9 गुणिले 2, 7 गुणिले 3, काय क्रिया होते बघा आता या ठिकाणी. 9 दुने 18, 7 त्रिक 21. आता याच्या पुढे पण आपल्याला क्रिया करता येते, कारण आता या संख्या 18 आणि 21 3च्या पाड्यामध्ये आहेत. त्यामध्ये आता 3 ने आपल्याला या ठिकाणी भाग लावता येतो. 3 6 18 आणि 3 7 21. त्यासाठी आपल्या कसोट्या पाठ असणं गरजेचं आहे. येते का लक्षात? परत एकदा सांगतो, नीट लक्षात घ्या. काय पाहिलं आपण? अपूर्णांकाचा गुणाकार पाहिला, गणित घेतलं, मध्ये चिन्ह बघायचं, कोणतं चिन्ह आहे? गुणाकार, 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 गुणाकाराचं चिन्ह आहे. गुणाकाराचा चिन्ह असल्यानंतर छेदाकडे पाहायचं नाही. अंशा अंशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार. 7 त्रिक 21, 8 पंचे 40, 6 दुने 12, 7 5 35, 4 दुने 8, 11 7 77, 9 दुने 18, 7 त्रिक 21. 3च्या पाड्यामध्ये हे दोन्ही संख्या आहेत, म्हणून 3 6 18, 3 7 21. आलं लक्षात? येते का लक्षात? बघा विद्यार्थी मित्रांनो, जसा अपूर्णांकाचा आपण गुणाकार पाहिला त्याच पद्धतीने आता आपल्याला अपूर्णांकाचा भागाकार पाहायचा आहे.
काय भागाकार? आता बघा, मी गणित या ठिकाणी चार गणित समोर मांडलेले. आता पहिली क्रिया नीट लक्षात घ्या. हा पहिला पोर्शन आहे तसाच लिहायचा. नीट लक्ष द्या. भागाकाराच्या जागेवर गुणाकार चिन्ह टाकायचं. भागाकाराच्या जागेवर गुणाकाराचं चिन्ह टाकायचं. ज्यावेळेस आपण गुणाकाराचं चिन्ह टाकतो त्यावेळेस हा 4 अंशस्थानी जातो, अंश हा छेदस्थानी येतो, म्हणजे 4/1 होतो. येते का लक्षात? अजून नाही लक्षात आलं? नीट बघा. काय वरच्या वरच्यांचा गुणाकार करायचा म्हणजे अंशाचा गुणाकार करायचा. 2 गुणिले 4, 3 गुणिले 1, बेचौक 8, 3 1 3. अजून लक्षात आलं नसेल तर दुसऱ्या गणिताकडे नीट लक्ष द्या. काय सांगितलं मी? पहिला पूर्णांक आहे तसं लिहून घ्यायचा, भागाकाराच्या जागेवर गुणाकार टाकायचं. गुणाकार टाकल्यानंतर हा छेद अंशस्थानी जातो, अंश हा छेदस्थानी जातो, म्हणजेच काय होणार? 2/3. अंशांशाचा गुणाकार करायचा, 5 गुणे 10, 9 त्रिक 27. येते लक्षात? अजून लक्षात आलं नसेल तर बघा तिसरा गणित आणखी. पहिलं अंश आणि छेद आहे तसा लिहून घ्यायचा, भागाकाराच्या जागेवर गुणाकार चिन्ह टाकायचं. आता काय होणार? अगदी बरोबर, हा 11 वर जाणार आणि हा 5 खाली येणार, म्हणजे छेदस्थानी येणार, आहे नाही? मग अंश अंशाचा गुणाकार 11 त्रिक 33, 7 5 35. आता त्यातलं शेवटचं गणित काय? पहिल्यांदा अंश आणि छेद आहे तसा लिहिला, भागाकाराच्या जागेवर गुणाकाराचं चिन्ह. आता 7 कुठं जाणार? अंशस्थानी. आणि 4 कुठे येणार? छेदस्थानी. आता अंशांशाचा गुणाकार 11 साती 77, 12 चौक 48. अशा पद्धतीने तुम्हाला अपूर्णांकांचा भागाकार सोडवता येईल. काय अडचण आहे का? गणिताचा वारंवार सराव करा, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन भागात.